श्री स्वामी समर्थ सर्वांना. देव्हाऱ्यातील देव कधी साफ करावे, या दिवशी चुकूनही देव साफ करू नका. संपूर्ण घराला दोष लागतो. तुमची देवपूजा निष्फळ ठरते. एक, चुकूनही गुरुवारी देव साफ करू नका. एकादशीला देव साफ केल्याने काय होते? देव कोणत्या दिवशी साफ करावे? देव कोणत्या दिवशी चुकूनही साफ करू नये? आज या व्हिडिओमध्ये आपण देवांविषयी तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी कधीही न ऐकलेली दुर्मिळ माहिती पाहणार आहोत. बघा, आपल्या दिवसाची सकाळची सुरुवात ही देवघरापासून होत असते. आपण सकाळी उठल्यानंतर आवरून झाल्यानंतर आपण पहिल्यांदा देवघरामध्ये येऊन पूजा प्रार्थना करतो. पूजा प्रार्थना करून झाल्यानंतर दिवा अगरबत्ती करून नैवेद्य दाखवून झाल्यावर कामाला हात लावत असतो. त्याचबरोबर संध्याकाळी देखील आपण तुळशीसमोर दिवा लावत असतो. तर आपण सर्वजण दररोज जर देवांची पूजा करत असाल तर ते खूपच चांगलं आहे. त्याचबरोबर कोणत्या दिवशी देव अगदी साफ करायचे आहेत, जर तुम्ही त्या दिवशी देव पूजा करत नसाल तर तुमच्या या चुकीमुळे देवांना उपवास घडणार आहे. तर कोणत्या दिवशी तुम्हाला देवांची पूजा करायची आहे व दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या कोणत्या चुकीमुळे देवांना उपवास घडणार याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हिंदू धर्मानुसार रोज सकाळ संध्याकाळ देवांची पूजा करण्याची प्रथा आहे. देवांची विधिवत पूजा करून प्रार्थना व स्तोत्र म्हणणे हे शास्त्रात सांगितले आहे. घरात जागेची कमतरता असल्यास एका भागात छोटे देवघर बनवले जाते, तर मोठे घर असल्यास एका खोलीतच पूजेची खोली करण्यात येते. घरात असलेल्या छोट्याशा देवघरांमुळेही घरात सकारात्मकता नांदते. तर रोज पूजा अर्चना केल्यामुळे देवांची कृपा बरसते. ज्याप्रमाणे पूजापाठ करण्याचे नियम असतात त्याचप्रमाणे देवघरात कोणते सामान ठेवावे, देवघराची काळजी कशी घ्यावी याचे देखील काही नियम असतात. या नियमांचे पालन केल्यास घरात सुख समृद्धी नांदते, तसेच घरात सकारात्मकता राहते. दररोज आपण देवपूजा करत असतो, देवांना स्नान देखील घालत असतो. स्नान करून झाल्यानंतर आपण वेगळ्या वेगळ्या देवांना ठरवलेले हळदी कुंकू किंवा अष्टगंध लावत असतो. अशामुळे देव हे लवकर लवकरच काळे देखील पडायला सुरुवात होते. असे काळे पडलेले देव अजिबात चांगले वाटत नाही. म्हणूनच देवांची वेळोवेळी स्वच्छता करणे हे खूपच गरजेचे असते. पण दररोज देखील तुम्ही देवाला स्वच्छ करू शकत नाही, कारण त्याच्यामुळे देवांना उपवास घडत असतो. देवांना नेमकं कोणत्या दिवशी साफ करावे, त्यांना कोणत्या दिवशी उपवास घडणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण पूजेचे देखील फळ मिळेल.
आता देवपूजा करण्याच्या वेळी आपण देवपूजा झाल्यावर बरेच जण दिवा अगरबत्ती लावत असेल, परंतु आपण कोणतीही पूजा कोणतेही कार्य अग्नीच्या साक्षीने करत असतो. ज्यावेळेस ही पूजा अग्नीच्या साक्षीने करतो त्यावेळेस आपण केलेली पूजा ही सार्थक जाते आणि म्हणूनच देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही हा दिवा एका बाजूला ठेवला तरी चालेल आणि त्यानंतरच आपल्याला देवपूजा करायला सुरुवात करायची आहे. आता बघा, आपण दररोज घर स्वच्छ करत असतो, घराची साफसफाई करत असतो, परंतु आपल्याला घराची रोज साफसफाई करायला जमत नसेल तरी देखील आपण गुरुवारी चुकूनही घरातली फरशी पुसत नाही. गुरुवारी फरशी अजिबात पुसू नये, कारण याच्यामुळे घरामध्ये जो येणारा पैसा आहे, घरामध्ये जी बरकतता आहे ती आपल्याला मिळत नाही. कारण गुरुवारी घराची स्वच्छता, साफसफाई, फरशी पुसल्याने आपल्याला आपल्या गुरुचे पाठबळ मिळत नाही आणि म्हणूनच गुरुवारी घरातील स्वच्छता, फरशी पुसणे या गोष्टी टाळल्या पाहिजे. परंतु आपल्या घरातील देवांची साफसफाई गुरुवारी करू नये असं कुठेही दिलेलं नाही. हा नियम फक्त आपल्याला घरातील फरशी पुसण्यासाठी, डीप क्लिनिंग करण्यासाठी आहे, देवांची स्वच्छता करण्यासाठी नाही. गुरुवारी आपण आपल्या घराची स्वच्छता, फरशी पुसणे अशा गोष्टी केल्या तर यामुळे आपल्या पतीची प्रगती खुंटते, आपल्या पतीच्या कामात अडथळे येतात, मुलाची प्रगती खुंटते. परंतु देव स्वच्छ न करणे ही गोष्ट कुठेही दिलेली नाही. आपण देवांना स्वच्छ हे कधीही करू शकतो, मग एकादशी असू द्या की गुरुवार असू. गुरुवारी आणि एकादशीच्या दिवशी घरातील देवघराची साफसफाई करणे टाळा. या दिवशी देवघर स्वच्छ केल्याने घरात दारिद्र्य आणि कष्ट झेलावे लागतात. अशातच घरात राहणाऱ्या लोकांना मोठे नुकसान सहन करावे लागते. त्याचवेळी रात्री चुकूनही देवघराची स्वच्छता करू नये. असं केल्यास देवी लक्ष्मीचा कोप होऊ शकतो आणि देवी लक्ष्मीच्या क्रोधामुळं आर्थिक फटका तुम्हाला बसू शकतो. आता हा जो नियम आहे हा सर्वांनाच लागू पडेल असं नाही. बघा, तुमच्या घरात तुमच्या पारंपरिक पद्धतीने, जुन्या पद्धतीने ज्या गोष्टी घडत आल्या आहे त्यानुसार तुम्ही गोष्टी करायच्या आहेत, परंतु त्यात काही चुका होत असतात तर त्या तुम्ही सुधारायच्या आहेत. पण जर का तुमच्याकडे गुरुवारी एकादशीला देवघर साफ केले जात असतील, देव साफ केले जात असेल तर तुम्ही ते करू शकतात. शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्मानुसार फळ मिळत असते. आता देवांना स्वच्छ कधी करावे तर पहा, आपण प्रत्येक शुभ दिवशी सणाला ज्या वेळेस देव काळे पडलेले दिसतील त्यावेळेस आपण देव स्वच्छ करत असतो. देव स्वच्छ करण्यासाठी, त्यांना साफ करण्यासाठी कुठलाही दिवस बघण्याची गरज नाही. परंतु देवांना अंघोळ घालण्याचा नियम आहे. देवांना अंघोळ घालताना कधीही सर्व देव एका तामणात किंवा एका ताटलीमध्ये एकत्र करून ठेवून त्यावर आपल्याला कधीही पंचामृत किंवा पाण्याने संपूर्ण देवांना एकत्र अंघोळ घालायची नाही.
आता तुमच्याकडे जर का मोजकेच देव असते तरी हा नियम आहे आणि जर का मोजकेच देव असून इतर देव देखील असतील तरी हाच नियम आहे. तुम्हाला एका तामणात किंवा घंगाळ्यामध्ये एखादं तुम्ही भांडं पालथं ठेवू शकतात, वाटी ठेवू शकतात किंवा एखादा छोटा चौरंग तुम्हाला आणायचा आहे, पाट आणायचा आहे, तो तुम्ही त्या घंगाळ्यात किंवा तामणात ठेवू शकतात आणि त्यावर एक एक मूर्ती घेऊन एक एक मूर्तीला तुम्ही अंघोळ घालू शकतात. सर्व देवांना कधीही एकत्र एकाच भांड्यामध्ये ठेवून अंघोळ घालू नये. यामुळे आपल्याला या चुकांचा दोष लागतो आणि आपण केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे देवांना स्वच्छ करण्यासाठी शक्यतो पितांबरीचा वापर करू नये. त्याऐवजी आपण एका वाटीमध्ये आंबट दही, लिंबू, थोडीशी हळद या सर्व वस्तू एकत्र करून या वस्तूने पितळीच्या मूर्तींना चोळून आपण देव स्वच्छ करू शकतो. यामुळे देवांचं पावित्र्य देखील राखलं जातं. परंतु सध्या सर्वांकडेच पितळी देव असतात आणि पितळी देव लवकर काळे पडतात. मग अशावेळी तुम्ही दोन तीन दिवसांनी एकदा लिंबू, एखादं लिंबू, आंबट दही, हळद याचा वापर करून तुम्ही देव स्वच्छ करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही चिंचाचा वापर करून देखील देव स्वच्छ करू शकतात. आता देव स्वच्छ करण्यासाठी जे कोणी ब्रशचा वापर करत असेल तर तुम्हाला ब्रश हा नवीनच घ्यायचा आहे आणि तो सॉफ्ट बघून घ्यायचा आहे. जुना ब्रश, कोणी वापरलेला ब्रश चुकूनही देवांसाठी स्वच्छ करण्यासाठी घेऊ नये. यामुळे देखील आपल्याला दोष लागू शकतात. आता बघा, तुम्हाला जर का पितांबरी वापरायची असेल तर तुम्ही शक्यतो क्वचितच एखाद्या दिवशी पितांबरी वापरा. नेहमी पितांबरीने देव स्वच्छ करू नका. पितांबरीने देवांची झीज होते. बघा, चांदीचे टाक असतील तर पितांबरीने चांदीचे टाक खराब होतात. देवांचे डोळे, नाक, कान झिजतात. देवांच्या टाकांना होल देखील पडतात, माशी देखील लागते. यामुळे आणि जर का देवांना माशी लागली तर यामुळे आपण केलेल्या देवपूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. या उलट आपल्याला दोष लागतात, अडचणी घरात येतात, कोणतेही काम आपले पूर्ण होत नाही. यामुळे आपल्या घरात भरपूर अशा अडचणी येतात. काही ठिकाणी पितांबरी वापरल्यानंतर डिटर्जंट पावडर, साबण वापरतात. मग अशा वस्तू न वापरता तुम्ही एक सॉफ्ट साबण आणून तो सेपरेट देवघरामध्ये देवांसाठी ठेवू शकतात आणि तो तुम्ही पितांबरी वापरल्यानंतर वापरू शकतात.
आपण देवाची पूजा जेवढी शास्त्रशुद्ध पद्धतीने करू तेवढे त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते. जेव्हा देवघराची स्वच्छता कराल तेव्हा देवघरातील देवांच्या मूर्ती आणि फोटो जमिनीवर ठेवू नका. त्यांना स्वच्छ ठिकाणी आणि स्वच्छ कपड्यावर किंवा स्वच्छ भांड्यात ठेवा. देव स्वच्छ करण्यासाठी अमावस्या तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्याचप्रमाणे एकादशीला देव स्वच्छ करू शकतो आणि प्रत्येक सणाच्या दिवशी आपण देव स्वच्छ करू शकतो. देव स्वच्छ केल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर देवांना हळदी कुंकू अष्टगंध लावावे, फुले अर्पण करावी, धूप दीप अगरबत्ती लावावी आणि रोज देवांना नैवेद्य देखील दाखवावा. आपल्या देवघरातील मेन देव म्हणजे आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा आपल्याला रोज करायची आहे. आणि यानंतर आपले गुरु, आपल्या गुरूंची देखील आपल्याला रोज न चुकता सेवा करायची आहे. आपल्या गुरूंची देखील आपल्याला रोज न चुकता सेवा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये मेन देव एक म्हणजे आपली कुलदेवी, दुसरा आपले कुलदैवत, तिसरा शंकराची पिंड, चौथी अन्नपूर्णा देवी आणि पाचवा देव म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती. या व्यतिरिक्त आपण देवघरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती, विठ्ठल रुक्माईची मूर्ती, दत्तगुरूंची मूर्ती ठेवू शकतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.